मळवट भरीते, मळवट भरीते,
मळवट भरीते, मळवट भरीते.
नवरदेवाचा ग खंडोबारायाचा मल्हारी देवाचा.
नवरदेवाचा माझ्या खंडोबारायाचा, खंडोबारायाचा.
देवाचा ग.
ऐका, नवरदेवाचा वळवळ भरलाय. आता मी अक्षद लाविते.
अक्षर लावा गे नवरदेवाला.
अक्षत लावा गे नवरदेवाला.
लावा गे नवरदेवाला.
अक्षत लावा गे नवरदेवाला.
माझा नवरा झाला गे.
ए, मल्हारी माझा नवरा झाला गे, मल्हारी माझा नवरा झाला गे.
माझा नवरा झाला गे. मल्हारी माझा नवरा झाला गे.
मल्हारी माझा नवरा झाला गे, मल्हारी माझा नवरा झाला गे.
भाऊ, आता नवरदेवाला आहे ना.
नवरदेवाला पाण्याचा इडा खाला का नको?
होय.
हा, शूटिंग वाले, शूटिंग वाले.
दादा, मी नवरदेवाला तर नाशिक बांधितो.
नवरदेवाचा रातचा भात बोलायला काय?
तुम्ही काय ऐकलं?
भात शिजला.
भात शिजला का?
तुमच्या पंक्ती बसून घ्या.
भाऊ, आता आहे ना, तुला मी नाशिक बांधितो.
बाशिंग, बाशिंग.
तू खाली बस, खाली बस दादा.
मला बस आहे काय?
खाली, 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 मारा मारा या मारा.
नाही, नाही. आहे खाली. पडू नको रे. आपले.
पाय तर खाली.
पिढ्या आणलं, नवरदेवाला पिढ्या आणलं.
वा वा, खुर्ची आणली.
पिढ्या आणलं.
भाऊ.
अरे नवरदेव कुठे उभा आहे? त्या नवरदेवाला बाशिंग माझ्या शिडी आणावं लागेल.
खरोखर हा नवरदेवाच्या पोटचा नाही दिसत मला.
काय बोलतो मोकळा?
अय.
खरं येडा ते येडाच ना. मी तरी तुम्हाला म्हणत होते, लग्न करू नका.
कुठं झालं? आताशी होणार आहे.
लग्नाला का आणलं तुम्ही बाहेर त्याला? भाऊ.
खाली बसू.
हा, असं बस.
ए, असं नाही, असं असं बसायचं.
इथे काय इंग्लिश बाथरूम आहे काय नवरदेव?
अरे दादा, मग ऐक.
अरे मा मा वय नाही म्हणून म्हणतोय.
गरिबाची खुर्ची मोडून टाकशील.
इकडे उभा राह असा. कर पुढं तोंड. खाली पाय, खाली उभा राह, खाली उभा राह. बस आता खाली.
पा वायू पा.
नवरदेव व्यायाम करतो पण हात लावायचा आधी.
तुला खुर्ची तो असतो दम निघतोय का नाही?
उतर.
भाऊ
हा.
पुढे थोडा मोकळ्यात जा, मोकळ्यात जा. भाऊ बस खुर्ची, बस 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 खुर्ची, बस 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 बस. बरं आता बस करत बस आता.
सरळ बस, सरळ बस, सरळ बस.
ऐकलं म्हणले दादा
हा.
हा.
देवा देवाला बासिंग बांधायचं वेळेला भाऊ.
पाशिंगाला नाड्या तर लई नव्या आणेल.
दसऱ्याच्या लग्नात येत होत का?
हा.
बासिंग बांधिते, बासिंग बांधिते,
बाशिंग बाजिते, बाशिंग बाजिते.
बासिंग बांधिते. ऐ.
ए, नवरदेवाला का लाथा मारतात.
फाशी द्यायची काय आता?
गळफास देते त्याला.
तुम्ही तर म्हणा बासिंग बाशिंग,
तो जगेल का?
मला ना लग्न नको, बायको नको,
हा. हा.
तुम्ही काय म्हणा बासिंग सुटल्यावर बायको पळून जाती.
ए, आता कुठं चालला पा?
नाही नाही, तुमची वाटणी नको.
दादा इकडे ये. तुला लग्न कर बायको लागत नाही तुला इकडे.
बायको
बायको
कुठे?
येणार आहे अजून. खुर्ची बस. हे काय करायचं होतं सगळ्यांना? राम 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 राम.
आता जोडे म्हणजे लग्नासाठी.
खरं सांग, बाशिंग बांधाय कोण होत?
हा. मग तुला अक्कल आहे का? असं तरी असतं का?
आम्ही डोकं खाजीत होतो.
हा का?
ते पण फाशी बाजूला.
हा.
पहा आता टोन्या किती सुजलाय. सोन्या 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 सोन्या.
हा.
ऐकलं म्हणले दादा तुला आता नाशिक बाशिंग बांधले, तुला आता हे मंडोळी बांधती.
आहे का?
हा मग.
पहिली मंडळी बांधावा, पहिली मंडळी बांधावा,
पहिली मंडोळी बांधावा, पहिली मंडोळी बांधावा.
पहिली मंडळी कशाची, पहिली मंडळी कशाची,
पहिली मंडोळी कशाची, पहिली मंडोळी कशाची.
पहिली मंडळी जायची, पहिली मंडळी जायची.
पहिली मंडोळी जायची, पहिली मंडोळी जायची.
एवढी हौस पुरवावा, एवढी हौस पुरवावा.
एवढी हाऊस पुरवा, एवढी हाऊस पुरवा.
नवरदेवाच्या आईची, नवरदेवाच्या आईची.
नवरदेवाच्या आईची, नवरदेवाच्या आईची.
दुसरी मंडळी बांधावा, दुसरी मंडळी बांधावा.
दुसरी मंडोळी बांधावा, दुसरी मंडोळी बांधावा.
दुसरी मंडळी कशाची, दुसरी मंडळी कशाची,
दुसरी मंडोळी कशाची, दुसरी मंडोळी कशाची.
दुसरी मंडळी रोळीची, दुसरी मंडळी रोळीची.
तिसरी मंडोळी रोईची, दुसरी मंडोळी रोईची.
एवढी हौस पुरवावा, एवढी हौस पुरवावा.
एवढी हाऊस पुरवा, एवढी हाऊस पुरवा.
नवरदेवाच्या पोळीची, नवरदेवाच्या पोळीची.
नवरदेवाच्या फुईची, नवरदेवाच्या फुईची.
तिसरी मंडळी बांधावा, तिसरी मंडळी कशाची,
तिसरी मंडोळी कशाची, तिसरी मंडोळी कशाची.
तिसरी मंडळी चाफ्याची, तिसरी मंडळी चाफ्याची.
तिसरी मंडोळी चाफ्याची, तिसरी मंडोळी चाफ्याची.
एवढी हौस पुरवावा, एवढी हौस पुरवावा.
एवढी हाऊस पुरवा, एवढी हाऊस पुरवा.
नवरदेवाच्या बापाची, नवरदेवाच्या बापाची.
नवरदेवाच्या बापाची, नवरदेवाच्या बापाची.
चौथी मंडळी बांधावा, चौथी मंडळी कशाची?
चौथी मंडोळी कशाची, चौथी मंडोळी कशाची?
मंडळी, चौथी मंडळी कशाची? चौथी मंडळी कशाची?
चौथी मंडोळी कशाची, चौथी मंडोळी कशाची?
चौथी मंडळी गावाची, चौथी मंडळी गावाची.
चौथी मंडोळी गव्हाची, चौथी मंडोळी गव्हाची.
एवढी हौस पुरवावा, एवढी हौस पुरवावा.
एवढी हाऊस पुरवा, एवढी हाऊस पुरवा.
नवरदेवाच्या भावाची, नवरदेवाच्या भावाची.
नवरदेवाच्या भावाची, नवरदेवाच्या भावाची.
पाचवी मंडळी बांधावा, पाचवी मंडळी बांधावा.
पाचवी मंडोळी बांधावा, पाचवी मंडोळी बांधावा.
पाचवी मंडोळी मोत्याची, पाचवी मंडोळी मोत्याची.
पाचवी मंडोळी मोठ्याची, पाचवी मंडोळी मोठ्याची.
एवढी हौस पुरवावा, एवढी हौस पुरवावा.
एवढी हाऊस पुरवा, एवढी हाऊस पुरवा.
नवरदेवाच्या गोताची, नवरदेवाच्या गोताची.
नवरदेवाच्या गोटाची, नवरदेवाच्या.
नेवर देवाच्या गोसाची.
नवरदेवाच्या गणगोताची,
काय म्हणलं?
गणगोताची.
मागं बाया पाय लागल.
काय म्हणलं? तो बाबा चांगला म्हणतोय आणि तू काय म्हणला गचपणाची?
हा.
हे गचपण आहे का?
गणू गोताचं म्हणलं मी सुद्धा.
मंडोळी बांधली
हा हा.
बांधली.
माता.
तेलवान पाडा.
आता नेवर देवाचं तेल पाडी ते.
बसा.
हा, देऊ ना थांब.
तेल पाडायचं.
हा.
हा, तेल पाडायचं.
टिपड बिपड नाही लागत.
नाही नाही.
तेल आणतो थांब मी.
नको, गार लागत आहे.
नाही.
नकले कपडे धुवायला बायको गेली निघून.
तेलवाना पाडी रे, तेलवाना पाडी.
पाडील तेलवान.
तेलवाना पाडीले, तेलवाना पाडीले.
तेलवान पाडील, तेलवान पाडी.
तेलवाना पाडीले, तेलवाना पाडीले.
आंबियाच्या बनी ग, आंबियाच्या बनी.
आमियाच्या बनी, आमियाच्या बनी.
तुला तुला पाडील, तुला तुला पाडील.
तुन तुन पाडीले, तुन तुन पाडीले.
खंडोबाची राणी ग, भैरोबाची राणी.
खंडोबाची राणी ग, भैरवाची राणी.
पाला आंब्याचा पेटा, हिरवा पाला आंब्याचा पेटा.
देवा पाला आंब्याचा पेटा, आंब्याचा पेटा.
काळा घोडा नवरदेवाचा.
हिरवा पाला आंब्याचा प्याचा, काळा बोसा नेवर देवाचा.
काय म्हणली विचार.
असं नाही म्हणलो मी.
काळा बोचा.
काळा घोडा लावायला बसायला. आता मी तर पाहिलं का डावळा काळा?
डबळा घोडा नवर देवाचा.
असा.
दादा घोडा म्हणून
हा दादा, तुला घोड्या बसेल कधी?
शपथ नाही.
मग नवरदेव गोड्याचं आहे म्हणे.
नाही नाही, खडूच्या घोड्यावर बसलो होतं पण लय हलायचं रे.
घोड्यावर बसायचं कसं मी तुला शिकवणार. मी तुला घोड्यावर बसायचं शिकवणार. दादा, तसा काय हा घोडा
हा घोडा आहे. हा हा उभा.
तसा तसा काही म्हणलो मी.
हा उभा.
हा, तू इकडे उभा राह. तसा काय हा घोडा, एक पाय पुढं, एक पाय माग.
हाय. हा.
दादा, घोड्यावर अशी थाप मारायची,
कशी?
अशी थाप मारायची.
मला शिकव बघा.
हा दादा, हा दादा, अशी थाप मारायची.
आखी वाटणी तुला. हा अशी थाप माराय.
हा, घोड्या उडी कशी मारायची दादा?
अहो
हा काय नवरदेव? अरे पालथा पडला.
अरे घोडा
अरे घोडा तरी कळाला तुला कुठं उभा होता?
मी तुला दाखवित होतो घोड्या बसायचं कसं.
तू तर दिला पालथा पडून गेला.
तुला ते कळत नाही का येड्या बोकाचं राहता.
अरे पण दादा, मी तुला दाखवित होतो घोड्यावर थाप कशी मारायची, बसायचं कसं. मी उडी मारून दाखवित होतो तुला.
नको, मी पाय पाय चालू.
तू घोड्याच्या कलमीवर जाऊ लागला.
तुला घोड्यावर नाही बसायचं का?
नको बाई, डोपरत गेली मग.
असं ऐकलं म्हणले दादा, तू नेवर झाला म्हणलं वेळेला मला तुझ्या बरोबर कलवरी यायचं.
मग नको येऊ. इकडे का तोटा गेलाय?
येते ना,
दादा मी येते रे.
येते ना तुझी कलवरी होते ना भाऊ, येते ना, येते ना तुझी कलवरी होते ना,
भाऊ मी येते रे, येते रे तुझी कलवरी होते ना. दादा मी येते रे, येते रे तुझी कलवरी होते ना.
येते ना, येते ना तुझी कलवरी होते ना भाऊ, येते ना, येते ना तुझी कलवरी होते ना.
भाऊ मी येते रे, येते रे तुझी कलवरी होते ना. दादा मी येते रे, येते रे तुझी कलवरी होते ना.
नको येऊ बायानी, बायानी तुला ऊनच लागलं ना. नको येऊ बायानी, बायानी तुला ऊनच लागलं ना.
नको येऊ बायानी, बायानी तुला उन्हाच लागलं. नको येऊ बायानी, बायानी तुला उन्हाच लागलं.
माझा सम्राट सम्राट मला छत्री धरील, भाऊ सम्राट सम्राट मला छत्री धरील.
छत्री धरील माझा सम्राट, सम्राट तुला छत्री धरील. भाऊ माझा सम्राट, सम्राट मला छत्री धरील. भाऊ माझा सम्राट, सम्राट माझा छत्री धरील.
दादा येते ना, येते ना तुझी कलवरी होते ना, भाऊ येते ना, येते ना तुझी कलवरी होते ना.
भाऊ मी येते ना, येते ना तुझी कलवरी होते ना. दादा मी येते ना, येते ना तुझी कलवरी होते ना.
नको येऊ बायानी, बायानी तुला भूकच लागल. नको येऊ बायानी, बायानी तुला भूकच लागल.
नको येऊ बायानी, नको येऊ बायानी, बायानी
तुला फुकट लागल. नको येऊ बयनी बयनी तुला फुकट लागल.
दादा सम्राट सम्राट मला लाडू चारील, भाऊ सम्राट सम्राट मला लाडू चारील.
भाऊ माझा सम्राट सम्राट मला लाडू चारील. दादा माझा सम्राट सम्राट मला लाडू चारील.
दादा येते ना येते ना तुझी कलवरी वसेना, भाऊ येते ना येते ना तुझी कलवरी वसेना.
भाऊ मी येते ना येते ना तुझी कलवरी वाटेना. दादा मी येते ना येते ना तुझी कलवरी वाटेना.
नको येऊ बायनी बायनी तुला ताण लागल, नको येऊ बायनी बायनी तुला ताण लागल.
नको येऊ बयनी बयनी तुला तहान लागल. नको येऊ बयनी बयनी तुला तहान लागल.
दादा सम्राट सम्राट मला बाटली पाहिजे, भाऊ सम्राट सम्राट मला
भाऊ माझा सम्राट सम्राट घरी भरून आणील.
तुला बाटली काची वाटली?
पाणी.
दादा सम्राट सम्राट मला पाणी पाहिजे, भाऊ सम्राट सम्राट.